आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, फॉस्फरसचे दुप्पट परिणाम कसे मिळवायचे. फॉस्फरस हे आपल्या पिकांसाठी किती महत्त्वाचं आहे हे तुम्हा सर्वांना माहीतच आहे, पण तरीही आपण अनेकदा फॉस्फरसचा योग्य वापर करत नाही आणि त्यामुळे आपल्या पिकांना अपेक्षित परिणाम मिळत नाहीत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्याही कंपनीच्या जाहिरातीशिवाय तुमच्या शेतात उपलब्ध असलेल्या साधनांचा वापर करून तुम्ही फॉस्फरसचे दुप्पट परिणाम कसे मिळवू शकता. होय, तुम्हाला कोणत्याही बनावट किंवा महागड्या उत्पादनाची गरज नाही. तुमच्या शेतात उपलब्ध असलेल्या गोष्टी आणि थोडी वैज्ञानिक माहिती याच्या जोरावर आपण हे यश मिळवू शकतो. फॉस्फरसचं कार्य काय आहे? फॉस्फरस आपल्या पिकांना पिकांचं खोड मजबूत करतं, फळं मोठी आणि रसाळ बनवतं, पानं रुंद करतं, हिरवीगार करतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं उत्पादन वाढवण्याची मोठी भूमिका बजावतं. पण आजकाल बाजारात अशा अनेक कंपन्या आहेत ज्या फॉस्फरसयुक्त खतांची विक्री करतात, जसे की बारा एकसष्ट, तेरा चाळीस तेरा, साठ वीस किंवा अकरा चव्वेचाळीस अकरा. या खतावर लिहिलेलं असतं की त्यात फॉस्फरसचं प्रमाण खूप जास्त आहे, पण प्रत्यक्षात त्यांचा परिणाम खूपच कमी असतो. अशा परिस्थितीत आपण कितीही मेहनत घेतली तरी फॉस्फरसचे अपेक्षित परिणाम मिळत नाहीत. पण काळजी करू नका, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वैज्ञानिक आधारासह एक असा उपाय शिकणार आहोत जो तुमच्या पिकांना फॉस्फरसचे दुप्पट परिणाम देईल. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक बटन दाबा आणि शेअर करायला विसरू नका. चला सुरुवात करू. तर सर्वात पहिल्यांदा फॉस्फरसचं महत्त्व समजून घेऊया. फॉस्फरस हे पिकांसाठी का महत्त्वाचं आहे याचं उत्तर समजून घेण्यासाठी आपण थोडं मागे जाऊया. पिकाच्या वाढीच्या प्रत्येक टप्प्यावर फॉस्फरसची गरज असते. जेव्हा पिकाची मुळं वाढतात तेव्हा फॉस्फरस त्यांना मजबूत बनवतं. जेव्हा पिकाला फुलं येतात तेव्हा फॉस्फरस त्या फुलांना टिकवून ठेवतं आणि फळं तयार क होण्यास मदत करतं. आणि जेव्हा फॉस्फरस त्याचा आकार, वजन आणि गुणवत्ता देखील वाढवतं. थोडक्यात फॉस्फरस हा पिकाच्या वाढीचा आणि उत्पादनाचा आधारस्तंभ आहे. पण आपण जर फॉस्फरसचा योग्य वापर केला नाही तर आपलं उत्पादन कमी होतं आणि मेहनत वाया जाते. मग आता असा प्रश्न येतो की फॉस्फरसचं योग्य प्रमाण काय आहे आणि त्याचे परिणाम का मिळत नाहीत? याचं कारण आहे फॉस्फरसचं शोषण. फॉस्फरस जमिनीतून पिकांपर्यंत पोहोचताना अनेक अडथळ्यांना सामोरं जावं लागतं. काही वेळा जमिनीचा पी एच, काही वेळा इतर पोषक तत्वांचा अभाव किंवा काही वेळा चुकीच्या खतांचा वापर यामुळे फॉस्फरस पिकांना पूर्णपणे उपलब्ध होत नाही. आज आपण याच समस्येचं निराकरण करणार आहोत आणि शिकणार आहोत की फॉस्फरसचं शोषण कसं वाढवायचं आणि त्याचे परिणाम दुप्पट कसे करायचे. फॉस्फरसचे दुप्पट परिणाम समजून घेण्यासाठी आधी पोटॅशचं उदाहरण पाहू. पोटॅश हे पिकांसाठी आणखीन एक महत्त्वाचं पोषक तत्व आहे जे पिकाची परिपक्वता वाढवतं, रोगप्रतिकारशक्ती सुधारतं आणि फळांची गुणवत्ता वाढवतं. पोटॅशच्या बाबतीत आपण तीन प्रकारच्या खतांबद्दल ऐकलं असेल. म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजे M O P, sulphate of potash म्हणजे एस ओ पी आणि पोटॅशियम सायनाइड. आता कमेंट बॉक्स उघडा आणि तुम्ही कमेंट करा की यापैकी कोणतं खत सर्वात जलद परिणाम देतं, S O P, M O P की पोटॅशियम सायनाइड? तुमच्या कमेंट्समुळे नवीन शेतकऱ्यांना यातील फरक समजेल आणि त्यांना योग्य खत निवडण्यास मदत होईल. तर मी तुम्हाला याचं उत्तर सांगतो. पोटॅशियमच्या बाबतीत पोटॅशियम सायनाइड सर्वात जलद परिणाम देतं. याचं कारण काय? चला यामागचं विज्ञान समजून घेऊया. एस ओ पी मध्ये पन्नास टक्के पोटॅश असतं, एम ओ पीमध्ये साठ टक्के पोटॅश असतं, पण पोटॅशियम सायनाइडमध्ये फक्त पंधरा टक्के पोटॅश असतं. तरीही पोटॅशियम सायनाइडचे परिणाम सर्वात जलद काय येतात? याचं एक रहस्य आहे, मॅग्नेशियम. पोटॅशियममध्ये पोटॅशियम सायनाइडमध्ये पोटॅशसोबत मॅग्नेशियमचाही समावेश असतो. हे दोन्ही पोषक तत्व एकत्र मिळून पिकाला जबरदस्त परिणाम देतात. जर तुम्ही फक्त पोटॅश एकटं वापरलं तर कितीही जास्त प्रमाणात वापरलं तरी त्याचे परिणाम मर्यादित असतात. पण जर तुम्ही कमी प्रमाणात पोटॅश घेऊन त्याला मॅग्नेशियमसारख्या मित्र जोडला तर परिणाम एकदम रेल्वेच्या गतीने वाढतात. हीच तत्व आपण फॉस्फरसच्या बाबतीत लागू करणार आहोत. आता थेट आपल्या मुख्य विषयाकडे येऊया. फॉस्फरसचे दुप्पट परिणाम कसे मिळवायचे? यासाठी आपल्याला फॉस्फरसचा असा मित्र शोधायचा आहे जो त्याचे परिणाम वाढवेल. पोटॅशच्या बाबतीत मॅग्नेशियमने ही भूमिका बजावली. फॉस्फरसच्या बाबतीत तो मित्र आहे फेरस, लोह. होय बांधवांनो, फॉस्फरसला जर चिलेटेड फेरसोबत मिसळलं तर त्याचे परिणाम दुप्पट होतात. पण याआधी आपण थोडं विज्ञान समजून घेऊ, जेणेकरून तुम्हाला यामागचा तर्क समजेल. फॉस्फरस आणि फेरस यांचं एक खास नातं आहे. फॉस्फरस पिकांच्या मुळाद्वारे शोषलं जातं आणि फेरस हे शोषण प्रक्रिया अधिक कार्यक्षम बनवतं. फेरस मुळांना मजबूत करतं आणि फॉस्फरसचा वापर अधिक प्रभावीपणे होण्यास मदत करतं. पण इथे एक अडचण आहे. जर तुम्ही फेरस सल्फेट आणि पोटॅशयुक्त खतं जसं की डी ए पी आणि बारा एकसष्ट एकत्र मिसळलं तर हे मिश्रण फाटतं. याचा अर्थ त्याच्यात रासायनिक अभिक्रिया होते आणि खताची परिणामकारकता कमी होते. मग याचं समाधान काय? तर याचं समाधान आहे चिलेटेड फेरस. आता चिलेटेड फेरस म्हणजे काय ते सांगतो. चिलेटेड फेरस म्हणजे लोहाचं एक विशेष स्वरूप, ज्यामध्ये लोहाला एक रासायनिक संयुगाने चिलेटेड एजंटने बांधलेलं असतं. यामुळे लोह स्थिर राहतं आणि पोटॅशयुक्त खतांसोबत मिसळलं तरी त्याचं मिश्रण फाटत नाही. बाजारात अनेक कंपन्या चिलेटेड फेरस विकतात, पण यातही सावधान राहण्याची गरज आहे. काही बनावट कंपन्या चिलेटेड फेरसच्या नावाखाली सल्फेटयुक्त फेरस विकतात आणि जेव्हा तुम्ही फॉस्फरससोबत ते मिसळतात तेव्हा ते मिश्रण फाटतं, म्हणजे ते वाया जातं. अशा कंपन्यांपासून सावध राहा. जर तुम्हाला असा अनुभव आला असेल तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये त्या कंपनीचं नाव नक्की लिहा, जेणेकरून इतर शेतकरीही सावध होतील. तर चिलेटेड फेरस कसं ओळखायचं? खरं चिलेटेड फेरस फॉस्फरससोबत मिसळलं तरी ते मिश्रण फाटत नाही. तुम्ही ते सहजपणे ड्रीप इरिगेशननुसार किंवा मातीत मिसळून वापरू शकता. आता पाहूया हे मिश्रण कसं वापरायचं. फॉस्फरस आणि चिलेटेड फेरसचा वापर ड्रीप इरिगेशन असलेल्या शेतकऱ्यांसाठी. जर तुमच्याकडे ड्रीप इरिगेशनची सुविधा आहे तर तुम्ही खालील पद्धत वापरू शकता. साहित्य: एक किलो चिलेटेड फेरस आणि पाच किलो लिक्विड फेरसयुक्त खत म्हणजे बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा साठ वीस किंवा अकरा चव्वेचाळीस वापरा.
हे मिश्रण एका एकरासाठी ड्रीपद्वारे द्या. चिलेटेड फेरस आणि फॉस्फरसयुक्त खतं एकत्र मिसळा आणि ड्रीप सिस्टीममधून पिकांना द्या. हे मिश्रण पिकाच्या मुळापर्यंत पोहोचेल आणि फेरसचं शोषण दुप्पट होईल. तर याचे परिणाम काय? यामुळे तुमच्या पिकांची खोडं मजबूत होतील, पाने रुंद होतील, फळांचा आकार आणि गुणवत्ता वाढेल आणि एकूणच उत्पादनात लक्षणीय वाढ होईल. तर दोन नंबर म्हणजे पारंपरिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी. जर तुमच्याकडे ड्रीप इरिगेशन नाही आणि तुम्ही पारंपरिक पद्धतीने शेती करता तर पुढील पद्धती तुमच्यासाठी. एक किलो चिलेटेड फेरस घ्या, सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे एस एस पी किंवा डायअमोनियम सल्फेट म्हणजे डी ए पी. एका एकरासाठी एक किलो चिलेटेड फेरस आणि एस एस पी किंवा डी ए पी सोबत मिसळा आणि मातीत टाका. हे मिश्रण पिकांच्या मुळांपर्यंत पोहोचेल आणि फॉस्फरसचं शोषण वाढेल. यामुळे तुमच्या पिकांना फॉस्फरसचे दुप्पट परिणाम मिळतील. तुम्ही कोणत्याही पिकावर, मग ते भाजीपाला असो, झाडपाला असो किंवा धान्याची पिकं असो, हा उपाय करू शकता. तर आता बघूया फॉस्फरस आणि फेरसचा वैज्ञानिक आधार. आता थोडं विज्ञान समजून घेऊया. फॉस्फरस आणि फेरस यांचं संयोजन का कार्य करते? फॉस्फरस हे पिकांच्या मुळाद्वारे शोषलं जातं आणि त्याचं शोषण मातीच्या पी एचवर अवलंबून असतं. जर मातीचा पी एच जास्त असेल, उदाहरणार्थ सात पॉईंट पाचपेक्षा जास्त, तर फॉस्फरस मातीत अडकून राहतं आणि पिकाला उपलब्ध होत नाही. फेरस म्हणजे लोह मातीतील पी एच संतुलित करण्यास मदत करतं आणि फॉस्फरसला पिकांच्या मुळांपर्यंत पोहोचण्यास सक्षम बनवतं. याशिवाय पिकांच्या मुळांना ऑक्सिजन पुरवठा सुधारतं, ज्यामुळे फॉस्फरसचं शोषण अधिक कार्यक्षम होतं. चिलेटेड फेरसचं वैशिष्ट्य असं आहे की ते मातीत इतर रासायनिक संयुगाशी अभिक्रिया करत नाही, त्यामुळे फॉस्फरससोबत मिसळलं तरी त्याचे परिणामकारकता कमी होत नाही. या उलट फेरस सल्फेट वापरलं तो पोटॅशशी अभिक्रिया करतो आणि मिश्रण फाटत नाही, फाटतं. म्हणूनच चिलेटेड फेरस वापरणं हा सर्वात सुरक्षित आणि प्रभावी पर्याय आहे. आता आपण काही विशिष्ट पिकांसाठी हा उपाय कसा वापरायचा याबद्दल बोलू. पुढील पिकांसाठी तुम्ही फॉस्फरस आणि चिलेटेड फेरसचं मिश्रण कसं वापरू शकता ते पाहूया. तर एक नंबर म्हणजे भाजीपाला पिकं, टोमॅटो, वांगी, मिरची आणि इतर. एका एकरासाठी एक किलो चिलेटेड फेरस आणि पाच किलो लिक्विड फॉस्फरसयुक्त खत म्हणजे बारा एकसष्ट किंवा तेरा चाळीस तेरा ड्रीपद्वारे द्या. जर ड्रीप नसेल तर एक kilo chelated ferrous S S P किंवा डी ए पी सोबत मिसळून मातीत टाका. फुलं आणि फळं जास्त टिकतील, फळांचा आकार आणि वजन वाढेल आणि उत्पादनात वीस तीस टक्के वाढ होईल. तर दोन नंबरला फळझाडं म्हणजे आंबा, द्राक्ष, डाळिंब आणि अजून कोणती फळं झाडं असेल ते. फळझाडांच्या मुळांजवळ एक किलो चिलेटेड फेरस आणि एस एस पी किंवा डी ए पी मिसळून द्या. ड्रीप उपलब्ध असल्यास लिक्विड फॉस्फरस खत आणि चिलेटेड फेरस ड्रीपद्वारे द्या. तर याचे परिणाम म्हणून फळांचा आकार मोठा होईल, रंग चांगला येईल आणि फळांची गुणवत्ता सुधारेल. तर ते नंबर म्हणजे धान्य पिकं, गहू, भात, मका, ज्वारी असं काहीतरी. तर वापरण्याची पद्धत म्हणजे पेरणीच्या वेळी किंवा पिकाच्या वाढीच्या सुरुवातीच्या टप्प्यात एक किलो चिलेटेड फेरस आणि एस एस पी किंवा डी ए पी मातीत मिसळा.
परिणाम म्हणून धान्यांची कणसं जास्त भरतील आणि उत्पादनात लक्षणीय वाढ होईल. हा उपाय मी तुम्हाला वैज्ञानिक आधारासह सांगितला आहे आणि मला खात्री आहे की यामुळे तुमच्या पिकांना फॉस्फरसचे दुप्पट परिणाम मिळतील. जर तुम्हाला याचे परिणाम मिळाले नाही तर माझं चॅनल अनसबस्क्राईब करा, पण मला पूर्ण विश्वास आहे की तुम्हाला यश नक्की मिळेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. तुमच्या शेअरमुळे इतर शेतकरी बांधवांनाही या उपायाचा फायदा होईल. आणि हो, कमेंट्स बॉक्समध्ये तुमचे अनुभव नक्की शेअर करा. तुम्ही कोणत्या पिकावर हा उपाय वापरला आणि तुम्हाला काय परिणाम मिळाले हे देखील नक्की सांगा. तुमच्या कमेंट्समुळे इतरांना प्रेरणा मिळेल आणि तुमच्या मेहनतीला आणि शेतीला माझा सलाम. तुम्ही या देशाचा कणा आहात. फॉस्फरस आणि चिलेटेड फेरसचा हा उपाय तुमच्या शेतीत नवं यश देईल आणि तुमचं उत्पन्न वाढेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.